आपण जेव्हा केव्हा ध्यान करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की आपलं मन हे शांत बसत नाही, डोक्यामधील विचार थांबत नाही. मग आपल्याला प्रश्न पडतो की हे असं का बरं होतं? तर योगशास्त्र सांगतं की आपलं मन स्थिर व्हावं यासाठी आपला प्राण स्थिर असणं गरजेचं आहे. म्हणजेच ध्यानापूर्वी प्राणायाम करणं ही केवळ तयारी नसून आपल्या मनशुद्धीची एक प्रक्रिया आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ध्यानासाठी प्राणायाम आपलं मन कशा प्रकारे तयार करतो आणि प्राणायामाच्या नेमक्या कोणकोणत्या प्रक्रिया आपल्याला ध्यान व्यवस्थित लागण्यासाठी मदत करणार आहेत. आणि या सगळ्या गोष्टी आपण वैज्ञानिक आणि यौगिक दृष्टिकोनामधून या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या या विषयाला. तर आपल्या विषयाला सुरुवात करताना सर्वप्रथम आपला प्राण आणि आपलं मन याचा संबंध योगशास्त्रामध्ये आणि वैज्ञानिक दृष्टिकोनामधून काय सांगितलेलं आहे ते आपण थोडक्यात पाहूयात. तर हठयोगामध्ये याचं वर्णन करणारा एक श्लोक सांगितलेला आहे. चले वाते चलम चित्तम निश्चले निश्चलम भवेत योगी स्थानुत्वम आपनोती ततो वायू निरोधयेत. तर श्लोकाचा अर्थ असा आहे की जर आपला वायू म्हणजे आपला श्वास चंचल असेल तर आपलं मन देखील चंचल असतं आणि हा वायू म्हणजेच हा श्वास जर स्थिर झाला तर आपलं मन देखील स्थिर होतं आणि यामुळे योग्याला स्थिरत्व प्राप्त होते. म्हणूनच वायूचा म्हणजे श्वासाच्या गतीचा निरोध करावा किंवा त्याचं नियंत्रण करावं असं या श्लोकाच्या माध्यमातून सांगितलंय. म्हणजेच आपल्या श्वासाचा आणि आपल्या मनाचा किती जवळचा संबंध आहे हे आपल्याला ह्या श्लोकातून अगदी थोडक्यात समजून घेता येतं. आता वैज्ञानिक दृष्टिकोनामधून पाहिलं तर आपला श्वास हा आपला मेंदू आणि आपला नर्व्हस सिस्टीम यामधील एक दुवा आहे. जेव्हा आपण खोल आणि संथ श्वास घेतो तेव्हा आपल्या शरीरामधील पॅरासिम्पॅथॅटिक ही नर्व्हस सिस्टीम सक्रिय होते आणि ही जी सिस्टीम आहे ही सक्रिय झाल्यामुळे आपली हृदयगती कमी होते. मेंदूमधील जे ताण निर्माण करणारे हार्मोन्स असतात तर हे हार्मोन्स तयार होण्याचं प्रमाण कमी होतं आणि आपलं मन हे शांततेकडे झुकतं. आता ध्यानासाठी आपल्या मनाची तयारी करणं म्हणजे नेमकं काय, तर हे थोडक्यात समजावून घेऊयात. तर ध्यान करण्यासाठी फक्त डोळे बंद करणं म्हणजे ध्यान नाही, तर आपलं मन शांत करणं, ते आपल्या आतल्या जगाशी जोडणं ही खरी तयारी ध्यान करण्यासाठी करावी लागते. तर ही तयारी समजून घेण्यासाठी आपण आपल्या मनाचं काम हे ज्या तीन स्तरांवर चालतं ते तीन स्तर सगळ्यात पहिल्यांदा समजावून घेऊयात. म्हणजे आपल्याला नेमकी काय तयारी करायची आहे हे लक्षात येईल. तर यातला सगळ्यात पहिला स्तर आहे तो म्हणजे इंद्रिय स्तर. तर आपली पाच इंद्रिय, तर ती म्हणजे आपले डोळे, नाक, कान, जीभ आणि आपली त्वचा. ही पाचही इंद्रिय सतत बाहेरच्या जगामध्ये गुंतलेली असतात. एखादा आवाज आला की आपलं लक्ष लगेच तिकडे जातं किंवा एखादी वस्तू आपल्याला दिसली की लगेच आपले विचार त्या वस्तूला धरून डोक्यामध्ये सुरू होतात. ध्यानासाठी सगळ्यात प्रथम आपण ह्या इंद्रियांना शांत करणं शिकतो. जसं एखादं बाळ झोपताना अवतीभोवतीचे सगळे आवाज बंद केले जातात, तसेच आपण आपल्या भोवतीचे सर्व बाह्य गोंधळ थांबवतो. म्हणजेच आपल्या इंद्रियांचं नियमन करणं म्हणजेच योग आहे. तर असं वर्णन भगवद्गीतेमध्ये एका श्लोकामध्ये सांगितलंय, इंद्रियाणाम नियमनम योग इति अभिधीयते. आता मनाच्या स्तरांमधला दुसरा स्तर म्हणजे मन स्तर, यालाच मेंटल लेअर असं देखील म्हणतात. तर या स्तरामध्ये सतत चालणारा असा एक विचारांचा प्रवाह हा चालू असतो. भूतकाळाचे अनुभव, आपल्या भविष्याची चिंता आणि वर्तमानामधील अपूर्ण कामं हे सर्व सतत इथे चालू असतं. ध्यानाची तयारी म्हणजे या विचारांना थांबवणं नाही, तर त्यांचं निरीक्षण करायला शिकणं होय. आपण जणू एखाद्या नदीच्या किनाऱ्यावर बसून समोर वाहणारा नदीचा प्रवाह पाहत असतो, त्याच पद्धतीनं आपल्या डोक्यामध्ये चालणाऱ्या विचारांच्या प्रवाहाला देखील त्याचप्रमाणे न पकडता, न थांबवता त्याचं निरीक्षण करणं म्हणजेच ध्यानासाठी आपल्या मनाची तयारी करणं होय. आता मनाच्या स्तरामधील तिसरा स्तर तो म्हणजे बुद्धीचा स्तर, यालाच डिस्क्रिमिनेटिव्ह लेअर असं देखील म्हणतात. हे आपल्या जागरूकतेचं केंद्र आहे. इथे आपल्याला कळतं की मी म्हणजे माझे विचार नाहीत, मी म्हणजे माझं मन देखील नाही. ही अवस्था म्हणजेच साक्षीभाव, जिथे आपण स्वतःकडेच एक निरीक्षक म्हणून पाहत असतो. आणि जेव्हा आपण इथे पोहोचतो तेव्हा आपलं ध्यान हे आपोआपच घडतं. तर याचं वर्णन करणारा पातंजल योगसूत्रामध्ये एक खूप छान श्लोक सांगितलेला आहे, द्रष्टादृशी मात्र शुद्धोपी प्रत्ययानुपश्यः. याचाच अर्थ द्रष्टा म्हणजे आत्मा हा शुद्ध असून तो आपल्या मनामधील ज्या उठणाऱ्या वृत्तींचा केवळ साक्षी असतो. आणि हीच भूमिका आपल्याला ह्या मनाच्या ह्या स्तरामध्ये जाऊन बजावायची असते. आणि ह्या भूमिकेला एकदा आपण पोहोचलो की आपण ध्यानाच्या त्या अवस्थेला पोहोचतो. म्हणजेच ह्या तीन स्तरांकडे जर आपण पाहिलं तर ध्यानासाठी आपल्या मनाची तयारी म्हणजे आपल्या बाह्य इंद्रियांचं स्थिरीकरण करणे, आपल्या विचारांच्या प्रवाहांना शांत करणे आणि अखेरीस जागरूकतेचा जो काही प्रकाश आहे तो अनुभवणे. म्हणजेच याचा अर्थ आपल्या मनाचे जे काही पहिले दोन स्तर आहेत तर त्या दोन स्तरांकडून आपल्या तिसऱ्या स्तराकडे ध्यानाच्या अवस्थेमधून आपण प्रवास करणं. आणि ध्यानाच्या या अवस्थेकडे नेण्यासाठी प्राणायाम हे आपल्याला अतिशय मदत करतं.
त्यामुळेच प्राणायाम म्हणजे आपलं मन हे ध्यानासाठी तयार करण्याचं एक उत्तम साधन आहे. तर आता आपण पाहिलं की ध्यानासाठी मनाची तयारी करणं म्हणजे नेमकं काय असतं आणि प्राणायामानं आपण ते कशा पद्धतीने साधू शकतो. आता प्राणायामाचे मानसिक परिणाम काय आहेत तर ते आपण थोडक्यात पाहूयात. तर योगशास्त्राप्रमाणे प्राणायामाचा नियमित सराव करणाऱ्या योगी व्यक्तीचे शरीर आणि मन हे शुद्ध होतात आणि त्या शुद्धतेमुळे त्याचं मन स्थिर होतं आणि तो पुढे धारणेच्या म्हणजे एकाग्रतेच्या अवस्थेमध्ये अगदी सहज प्रवेश करतो आणि ही अवस्था म्हणजेच ध्यानाकडे जाण्याचा मार्ग. आता वैज्ञानिक दृष्टिकोनामधून आणि समजावून घ्यायचा प्रयत्न केला तर प्राणायाम हा केवळ एक श्वासाचा व्यायाम नाही, तर आपल्या ब्रेनची केमिस्ट्री आणि नर्व्हस सिस्टीम या दोन्हीवर परिणाम करणारी एक खोल प्रक्रिया आहे. प्राणायामादरम्यान जेव्हा आपण कुंभक करतो म्हणजेच आपला श्वास रोखतो, तर त्यावेळी आपल्या शरीरामधील कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण हे वाढतं आणि हा वाढलेला कार्बन डायऑक्साईड आपल्या ब्रेनमधील अल्फा ब्रेन वेव्ह वाढवतो आणि या तरंगांचा संबंध म्हणजे या अल्फा वेव्हचा संबंध आपल्या शरीरामध्ये रिलॅक्सेशन म्हणजेच तणावमुक्तता, मेंटल स्टॅबिलिटी म्हणजे मानसिक स्थिरता आणि अवेअरनेस म्हणजे जागरूकता याच्याशी आहे. म्हणूनच प्राणायामानंतर लगेचच ध्यान केलं तर आपली थॉट फ्रिक्वेन्सी ही कमी होते आणि आपलं मन हे शांततेकडे झुकतं. प्राणायामामध्ये हळूहळू दीर्घ श्वास घेतल्यामुळे आपल्या शरीरामधील पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीम ही सक्रिय होते आणि ही सक्रिय झालेली प्रणाली आपल्या शरीरामध्ये रेस्ट अँड रिलॅक्स तर हा मोड ॲक्टिव्हेट करते. त्यामुळे आपला रक्तदाब, हृदयगती आणि कॉर्टिसॉल ह्या हार्मोनची लेवल कमी व्हायला मदत होते आणि याचा परिणाम म्हणून आपलं मन हे शांततेच्या अवस्थेत जातं, जे ध्यानासाठी अत्यावश्यक आहे. याचबरोबर नियंत्रित श्वासामुळे मेंदूच्या पुढच्या भागातील प्रीफ्रंटल कॉर्टेक्स हे सक्रिय होते आणि ही तीच जागा आहे जी निर्णय क्षमता, एकाग्रता आणि आत्मजागृतीसाठी आवश्यक आहे. त्यामुळे प्राणायाम म्हणजे आपल्या मेंदूला फोकस आणि क्लॅरिटी मिळवून देणारा एक नैसर्गिक उपाय आहे. तसेच प्राणायामामुळे आपलं इमोशनल रेग्युलेशन होतं, कारण प्राणायामादरम्यान ॲमिग्डाला नावाचं जे काही केंद्र आहे जे भावनिक प्रतिक्रिया नियंत्रित करण्याचं काम करत असतं, तिचा ॲक्टिव्ह होण्याचा स्तर हा कमी होतो. त्यामुळे राग, चिंता, अस्थिरता कमी होतात. म्हणूनच प्राणायामानंतर लगेचच आपण जर ध्यान केलं तर आपली थॉट फ्रिक्वेन्सी ही कमी होते. तर आता आपण पाहिलं की प्राणायाम ध्यान या प्रक्रियेसाठी आपल्याला किती मदतीचा ठरतो. तर आता पुढे पाहूयात की कोणता प्राणायाम हा ध्यान करण्यापूर्वी आपल्याला जास्त उपयोगी आहे. तर यातला पहिला प्राणायाम आहे अनुलोम विलोम प्राणायाम. हा प्राणायाम आपल्या मनामधील द्वैत कमी करून आपल्या मेंदूमधील दोन्हीही हेमिस्फिअर म्हणजेच आपल्या मेंदूच्या दोन्हीही भागांचा समतोल राखण्याचं काम करतो. तर अनुलोम विलोम प्राणायाम कसा करायचा आहे या विषयावर मी विस्तृत स्वरूपात एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपण अवश्य हा व्हिडिओ बघून हा प्राणायाम शिकावा आणि त्या पद्धतीनं हा प्राणायाम करावा. आता दुसरा प्राणायाम आहे भ्रामरी प्राणायाम. तर भ्रामरी प्राणायामामध्ये जी कंपनं निर्माण होतात ती कंपनं थेट ॲमिग्डाला नावाच्या केंद्रावर परिणाम करतात आपण आत्ताच थोड्या वेळापूर्वी ॲमिग्डाला या केंद्राविषयी चर्चा केली होती. तर याच केंद्राला हा प्राणायामामधील कंपनं शांत करण्याचं काम करतात आणि त्यामुळे आपले विचार मंदावतात. तर भ्रामरी प्राणायाम कसा करायचा या विषयावर देखील मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेला आहे आणि याचीही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आपण अवश्य हा प्राणायाम या व्हिडिओच्या माध्यमातून पाहावा आणि त्या प्रकारे शिकावा. आता तिसरा प्राणायाम म्हणजे उज्जाई प्राणायाम. हा प्राणायाम आपल्या श्वासोच्छवासावर जागरूकता वाढवतो आणि त्यामुळे आपली एकाग्रता वाढते आणि आपली एकाग्रता वाढली की आपलं मन ध्यानासाठीही तयार होतं. आता चौथी क्रिया म्हणजे कुंभक. तर कुंभक म्हणजे श्वास रोखणे. तर श्वास रोखल्यामुळे आपले विचार थांबतात आणि आपलं मन हे स्थिरतेकडे जायला मदत होते. तर कुंभक ही क्रिया ही सगळ्यांसाठीच करणं योग्य नाही, ती काही व्यक्तींसाठी वर्ज्य आहे. त्यामुळे ज्यांना मेंदूचे विकार आहेत, रक्तदाबाचे काही विकार आहेत तर किंवा काही सर्जरी झालेल्या आहेत, अशा व्यक्तींसाठी ही क्रिया पूर्णपणे वर्ज्य सांगितलेली आहे. त्यामुळे ही क्रिया वगळून बाकीच्या तिन्ही क्रिया करून देखील आपण आपल्या मनाची तयारी ध्यानाकडे जाण्यासाठी करू शकतो. तर आता जे काही प्राणायाम मी तुम्हाला सांगितलेले आहेत, तर हे प्राणायाम आपण पाच ते सात मिनिटांसाठी केले तर आपल्या मनाची ध्यानासाठी तयारी होणं आपल्याला अतिशय सहजपणे जमतं. ध्यानाची अवस्था प्राणायामातून कशी निर्माण होते तर हे सांगताना योगसूत्रांमध्ये पतंजली ऋषी म्हणतात, तथ क्षीयते प्रकाशावरणम. याचा अर्थ प्राणायाम केल्यामुळे आपल्या मनावरील अज्ञानाचं आवरण दूर होतं आणि अंतर्बोध निर्माण होतो. त्यामुळे प्राणायाम म्हणजे केवळ श्वासाचा व्यायाम नाही, तर श्वासातून आपल्या मनावर नियंत्रण मिळवण्याचं विज्ञान. कारण जेव्हा प्राण स्थिर होतो तेव्हा आपलं मन एकाग्र होतं आणि ध्यान हे नैसर्गिकरित्या उमलतं. म्हणून पुढच्या वेळी ध्यानाला बसण्यापूर्वी फक्त पाच ते दहा मिनिटं घ्या आणि त्यावेळेत अनुलोम विलोम, भ्रामरी, उज्जाई हे प्राणायाम करा आणि आपल्या मनाला ध्यानाच्या मार्गाकडे वळवा. कारण आपला श्वास शांत झाला की आपलं मन देखील आपोआप स्थिर होतं. त्यामुळे आपल्याला समजलंच असेल की आपल्याला ध्यान करणं जमत नसेल तर हे सोपं जावं यासाठी प्राणायाम करणं ही प्रक्रिया किती गरजेची आहे. जर आपण प्राणायाम प्रक्रिया केली तर आपल्याला सहजपणे हे ध्यान करायला जमणार आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवायची आपल्याला इच्छा असेल तर हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. आणि आपल्याला या व्यतिरिक्त या विषयावर काही शंका असतील तर आपण मला नक्कीच कमेंट करून या शंका विचारू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचेच मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं ध्यान व्यवस्थित जमावं म्हणून प्राणायाम करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.